स्मशानभूमीत दहन दिलेल्या मृत व्यक्तीची राख चोरून नेण्याचे प्रकार मागील अनेक वर्षापासून वाढले आहेत. या प्रकारामुळे शहरातील मृत कुटुंबाच्या भावनेशी खेळ सुरू आहे. यासाठी मागील काही दिवसांपूर्वी या स्मशानभूमीत सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले. मात्र काही दिवसातच हे कॅमेरे जाणीवपूर्वक बंद पाडण्यात आले. एखाद्या महिलेचा मृत्यू झाला तर त्या व्यक्तीला स्मशानभूमीत दहन दिले जाते. दहन देताना मृत व्यक्तीच्या मृतदेहासोबत एखादा सोन्याचा मणी किंवा अंगावर एखादा दागिना तसाच ठेवला जातो आणि तिसऱ्या दिवशी ही राख धार्मिक विधी करून चंद्रभागेत सोडली जाते. मात्र स्मशानभूमीत राख चोर संपूर्ण राखच गोळा करून घेऊन जात असल्याने तिसरा विधी करणं अवघड जात आहे. त्यामुळे मृत व्यक्तीच्या कुटुंबाला तिसऱ्याचा विधीच करता येत नाही. त्यामुळे त्यांच्या भावना दुखावल्या जातात. त्यामुळे राख चोर मेलेल्या मड्यावरची लोणी खाण्याचा प्रकार करताना दिसत आहेत. मृत व्यक्तीची राख स्मशानभूमीतून चंद्रभागेत धुवून त्यामध्ये सोनं शोधलं जायचं, परंतु यावर पोलिसांचे आणि स्थानिक लोकांचे लक्ष राहू लागल्याने संबंधित राखचोर आता नवा ट्रेंड सुरू केला आहे. आता हे राखचोर सांगोला रोडवरील एम I तलावामध्ये अशी चोरलेली राख आणून धुवू लागले आहेत आणि त्यामध्ये सोने शोधू लागले आहेत. या प्रकारामुळे मात्र एम I तलावाचे प्रदूषण वाढू लागले आहे. त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये आता या राख चोरांची भीती निर्माण झालेली दिसून येत आहे. यासाठी नगरपालिकेने स्मशानभूमीतील सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची गरज असून पोलिसांनी यावर कडक कारवाई करावी अशी जनतेतून मागणी होत आहे.